तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवस झाला आपला व्हिडिओ नाही आला आहे, परंतु आज येतोय तो एकदम स्पेशल असा व्हिडिओ आहे. आज तारीख आहे साहजिकच बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आज आपल्या नागोबाच्या यात्रेचा मुख्य म्हणजे पाकाळणीचा दिवस आहे आपल्या ग्रामदेवताचा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवणार आहे की यात्रा कशा स्वरूपात भरली आहे आणि यात्रेची म्हणजे काय मजा आहे. जिलेबी भज्यांचा स्वाद देखील आपण घेणार आहोत आणि त्याचबरोबर आपण जाणार आहोत यात्रेतल्या अनेक अनेक वेगवेगळ्या ठिकाणी, जेणेकरून आपल्याला तिथल्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्या प्रेक्षकांना दाखवण्यात येतील आणि त्यांना घर बसल्या आपल्याला ते सुख देण्यात येईल. जर जे कोणी म्हणजे व्हिडिओ आपल्या गावाला येऊ शकले नसतील त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण यात्रेचं दर्शन करूयात. चला तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि मग आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि आवडलाच तर व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओ तुम्ही लाईक करायला आणि इतर तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर चला तर मित्रांनो, आपल्या यात्रेला आता
का माघारी येतोय मी? तू आहे म्हणून मी माघारी आलो. माझ्या माघारी येणार आहे का? जा जावं तू.
चक्री चला चक्री.
हा
चक्री चला चक्री पाहिलं. चक्री चला चक्री.
थांब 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 हे बघ. हा दोन मिनिटं थांब. काय येतं? चला मित्रांनो, तर आपण आता मंदिरात दर्शनाला जाऊया आणि देवासाठी लागणारा नारळ वगैरे इथून घेण्याचा प्रयत्न करूया. आता वाजलेत मध्ये दुपारचे चार वाजलेत आणि थोड्या वेळातच पालखीचं टायमिंग होत आले. आपण पालखीला जायचं आहे पुढे, आपल्याला पालखी शूट करायची आहे. जाऊया दोन मिनिटं यात्रेत आपण हे करूया ना. थांब थांब, नारळ घ्यायचंय कसं मला पण घे नारळ, अगरबत्ती वगैरे असे साहित्य घेऊन चाललोय. तर आपण चाललोय आता आतमध्ये मंदिरात दर्शनाला.
हा या नीला. पालखीचा मुख्य कार्यक्रमाची नागोबाची पालखी मित्रांनो थोड्याच वेळात इथून फिरेल मंदिरासभोवताली प्रदक्षिणा वगैरे. अरे यार हम्म. थांब जरा. स्वराज स्वराज
हात लावू नका देवाला. माझी सात वाजता गाडी आहे मुंबईला. पुढच्या आठवड्यात येणार आहे माघारी. चाललंय बरं. देवाला गेला तर फोन करा. माकूबाईला गेलो फोन करा. देवळातच विचारायचं.
मित्रांनो दर्शन घ्या देवाचं.
देवळातच तिथे विचारायचं, नाहीतर यल्लमाच्या मंदिरात यायचं. तिथं यल्लमाचं मंदिर आहे का नाही? यल्लमाच्या मंदिरात यायचं, तिथं भेटतो. यल्लमाचं मंदिर.
आता मंदिरात जायचं आहे. हा पुढे पुढे मला जरा मला लावा फक्त. Thank you.
काय म्हणताय?
तर मित्रांनो, छानपैकी आपण आता नागोबाच्या गाभाऱ्यातलं वगैरे दर्शन घेतलंय, बिरोबाचं दर्शन घेतलंय आणि आता थोडे आपण यात्रेची थोडी मजा करूया. तत्पूर्वी जर आपल्याला थोडी पार पालखी कव्हर करता आली देवाची तर पालखी कव्हर करूया. मध्ये दर्शन झाल्यानंतर आपल्याला नारळ फोडण्यासाठी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर यावं लागतं मित्रांनो. व्हेरी गुड,
अरे यार, मला पण पाहिजे. मला पण दे ना, मला पण दे ना एक.
मस्त. हम्म? हा.
छोटा आलंय लय छोटा.
हम्म. हम्म. हा जरा इकडे मागं सरक, मागं सरक. हा
चला ना चक्री, चला चक्री, चला बाबा चक्री.
हा तर मित्रांनो, आता आम्ही यात्रा फिरतोय आणि आता मुख्य आकर्षण यात्रेचं असलेलं ती म्हणजे जिलेबी आणि भजी, त्याचा स्वाद आपल्याला घ्यायचा आहे. बरोबर. हा कसं का बरोबर. दोन मिनिटं, दोन मिनिटं, लांब लांब सर.
अंगावर सांडल, अंगावर सांडल.
बंद कर. विजय, विजय.
कोळोळच्या राजाचं चांगले. दोन मिनिट हा. मित्रांनो, आत्ता संध्याकाळच्या साडेसहा वाजलेत आणि मी आलोय घरी यात्रा संपून. अं, यात्रेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तर अं, वेळ आहे तुमची रजा घेण्याची. धन्यवाद.